Praise the Lord. Bless food रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर साबुदाणा आणि बटाटापासून अगदी पाव चमचा तेलामध्ये पण चवीला तितकीच भारी रेसिपी कशी करायची ते आज आपण बघणार आहोत. आणि ही रेसिपी बघितल्यानंतर नेहमी याच पद्धतीने बनवाल. इथे मी दोन वाटी साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गरजेनुसार कमी जास्त देखील साबुदाणा घेऊ शकता. यासाठी मोठे तीन बटाटे घेतलेले आहेत उकडलेले. हे बटाटे चारशे ग्रॅम आहेत वजनी प्रमाणात सांगायला गेले तर. तर साबुदाणा आणि बटाट्याचं प्रमाण ठरवताना जितके साबुदाणे तितका बटाटा किंवा कमी जास्त प्रमाणात देखील घेऊ शकता. तर यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर अगदी थोडक्या सामानामध्ये म्हणजेच थोडक्या साहित्यामध्ये झटपट बनणारी रेसिपी आहे. इथे मी थोडेसे चिली फ्लेक्स टाकते. याऐवजी तुम्ही जी आपली ओली हिरवी मिरची असते ती बारीक करून घातली तरीही चालेल, पण हा अगदी सोपा ऑप्शन आहे म्हणून मी इथे घातलेला आहे. हे सगळं छान एकजीव करून कुस्करून घ्यायचं आहे. बटाटे किसणीने किसून देखील घेऊ शकता, पण बटाटे चांगले उकडलेले आहेत त्यामुळे ते अगदी सहजरित्या असे कुस्करता येतात. तर यामध्ये आवडीनुसार शेंगदाण्याचं थोडंसं कूट, जिरे वगैरे देखील घालू शकता. पण ही रेसिपी अगदी लहान मुलं देखील आवडीने खातील, त्यामुळे यामध्ये जास्तीत जास्त काहीच घातलेलं नाही आहे. कारण बऱ्याच वेळेस मधल्या वेळेत खाण्यासाठी असो किंवा लहान मुलांच्या डब्यासाठी असो, कमी साहित्यामध्ये चटपटीत आणि चविष्ट अशी रेसिपी बनवण्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. सांगितल्याप्रमाणे साबुदाणा, बटाटा आणि मीठ, चिली फ्लेक्स सगळं अगदी एकजीव करून घ्यायचं आहे. साबुदाणा अगदी परफेक्ट भिजवून घेतलेला आहे. इथे तुम्ही बघू शकताय साबुदाणा छान भिजलेला आहे, पण त्यामध्ये पाणी अजिबात नव्हतं, त्यामुळे मोकळा सुटसुटीतच साबुदाणा घ्यायचा आहे. तर छान गोळा मळून तयार झालेला आहे. तर हे पहा, इथे मी सँडविच मेकर म्हणजेच टोस्टर घेतलेला आहे. तर याला दोन्ही साईडने थोडंसं तेल लावायचं आहे. तर फक्त दोन ते तीन थेंब तेल मी याला छान ग्रीस करून घेतलेलं आहे. जास्त तेलाची काहीच गरज नाही आहे. आता जे साबू बटाट्याचा मळून घेतलेला गोळा आहे त्यातलं थोडंसं बाजूला घ्यायचं पोर्शन आणि दाखवते त्या पद्धतीने साबू वड्यांसाठी जसं आपण घेतो तसं थोडं जास्त घ्यायचं आहे आणि या साच्यामध्ये चांगलं पसरून घ्यायचं आहे. तर दाखवलेल्या पद्धतीने या साच्यामध्ये संपूर्ण त्याचा आकार घेईपर्यंत छान असं हाताने प्रेस करत करत ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. तर साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्याचे वडे खाऊन कंटाळला असाल तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, कारण एकतर खूप कमी तेल लागतं यामध्ये आणि अगदी झटपट बनते. तर हे बघा, पुरेसे मिश्रण यामध्ये पसरून घेतलेलं आहे आणि हे असं लॉक करून घ्यायचं. तर या साच्यामध्ये बसेल इतकं पीठ यामध्ये घालायचं आहे, म्हणजे जे मिश्रण करून घेतलेलं आहे ते. आणि आता गॅस सुरू करून मध्यम आचेवर किंवा मंद आचेवर हे दोन्ही साईडने छान भाजून घ्यायचं आहे. गॅसची आच खूप मोठी करायची नाही आहे, नाहीतर वरतून फक्त साबुदाण्याचा रंग बदलेल, करपेल आणि आतून तो कच्चा राहील. तर एका बाजूने दोन मिनिट मंद ते मध्यम आचेवर भाजून झाल्यानंतर बाजू पलटी करून पुन्हा दोन मिनिट मंद आचेवर हे छान भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा दोन्ही साईडने हे छान भाजले. आता गॅसची आच बंद केलेली आहे. तर बघा रंग किती सुंदर दिसतोय. तर बिनतेलाचा हा नाश्ता आहे असं अजिबात वाटणार नाही. तर फक्त दोन ते तीन थेंब तेलामध्ये हे मस्त साबुदाणा बटाट्याचे सँडविच तयार होतात. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल वरून तरी हे छान भाजलंय पण आतून साबू शिजलेत की नाहीत, तर तुम्हाला तोडून दाखवते. हे पहा, वरून छान कुरकुरीत होतात आणि आतून मस्त असे हे बघा मौसूद होत आहेत. तर साबुदाण्याचा रंग पूर्णपणे बदललेला आहे. तर साबुदाणा अजिबात कच्चा नाहीये, वरून कुरकुरीत आतून सॉफ्ट. विशेष म्हणजे फक्त दोन ते तीन थेंब तेलाचा वापर करून ही रेसिपी बनते. तर चवीला भारी, बनवायला सोपी, पौष्टिक अशी नाश्त्याची नवी रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जे काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका.